स्वतःच्या मृत्यूचंच भाकीत, वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षी मृत्यू ते एका प्रसिद्ध अभिनेत्रीसोबत लग्न करण्याचं अधुरं राहिलेलं स्वप्न. अभिनेते Sanjeev Kumar यांचं आयुष्य एखाद्या गूढ चित्रपटाच्या कथेइतकंच फिल्मी होतं असं म्हणता येईल. व्यावसायिक जीवनात यश, लोकप्रियता असूनही संजीवजी वैयक्तिक आयुष्यात खूप एकाकी होते. संजीवजींचे हिंदी चित्रपटसृष्टीत फारच मोजके असे मित्र होते. त्यापैकी sachin pilgaonkar यांच्याशी अगदी घरचे संबंध होते. Sachin आणि संजीवजी यांच्या मैत्रीची सुरुवात एकोणीसशे एकोणसत्तर साली आलेल्या चंदा और बिजली या सिनेमाच्या सेटवर झाली. Sachin या चित्रपटात बालकलाकार म्हणून काम करत होते, तर संजीवजी मुख्य भूमिकेत होते. त्यानंतर या दोघांनीही शोले, त्रिशूळ यांसारख्या सुपरहिट चित्रपटात एकत्र काम केलं. एकोणीसशे त्र्याऐंशी साली Sachin यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यावेळी Sanjeev Kumar यांनी Sachin यांना आधार दिल्याचं सचिनजी स्वतः सांगतात. मात्र पुढच्या काळात Sachin दिग्दर्शनात गुंतले आणि Sachin आणि संजीवजी यांच्या मैत्रीत अंतर यायला सुरुवात झाली. संजीवजी यांचा अखेरचा काळ फारच वेदनादायी होता. त्यांना हृदयाच्या आजाराने ग्रासलं होतं. असं सांगितलं जातं की संजीवजी यांच्या कुटुंबातील एकही पुरुष पन्नाशी गाठू शकला नव्हता. संजीवजी यांना याची कल्पना होती, म्हणूनच कदाचित त्यांनी लग्न न करण्याचा निर्णय घेतला होता. संजीवजींच्या शेवटच्या काळाबद्दल बोलताना सचिनजी सांगतात, एकवीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी Sachin आणि सुप्रिया यांच्या लग्नाची तारीख ठरली. लग्नाचं निमंत्रण द्यायला सचिनजी संजीवजींच्या घरी जाणार होते. दुसऱ्या दिवशी दुपारी बरोबर सव्वा दोन वाजता सचिनजी संजीवजींच्या घरी पोहोचले. त्यावेळी संजीवजी अंघोळीला गेल्याचं कळलं. मात्र सकाळी तब्येत बरी नसल्याने त्यांना उलटी झाली होती असं संजीवजींच्या सेक्रेटरीकडून सचिनजींना कळलं. त्यांचे सेक्रेटरी डॉक्टरांना आणायला गेले होते. सचिनजी जवळजवळ अर्धा तास त्यांची वाट पाहत बसून होते, तरी संजीवजी बाहेर येईनाच. एवढ्यात सेक्रेटरी डॉक्टरांना घेऊन आले. नक्की काय झालंय? सचिनजींनी सेक्रेटरींना विचारलं. सेक्रेटरी म्हणाले, काल डबिंगसाठी गेले होते आणि रात्री तीन वाजेपर्यंत पार्टी झाली. येऊ देत बाहेर, मी त्यांना आज चांगलंच सुनावणार आहे. तब्येतीबद्दल एवढी बेपर्वाई दाखवायची म्हणजे काय? आणखी अर्धा तास असाच गेला. संजीवजींनी नोकरांना सांगितले, जरा आत जाऊन बघता का? मात्र नोकरांना संजीवजींची जरब होती, ते आत जायला घाबरत होते. शेवटी सचिनजींनी स्वतः आत जायचं ठरवलं. म्हटलं फार फार तर ते कपडे बदलत असतील तर सॉरी असं म्हणून बाहेर येता येईल. सचिनजी आत गेले. बेडरूमचं स्लायडिंग डोअर सरकवलं तर समोर कुणीच दिसलं नाही. खाली पाहिलं तर फक्त पाय दिसले. संजीवजी दरवाजाकडे हात ठेवून जमिनीवर पालथे पडलेले होते. त्यांच्या अंगावर आदल्या रात्रीचेच कपडे होते, म्हणजे त्यांनी अंघोळही केली नव्हती. शेजारी एक औषधाची बाटलीही पडली होती.
Sachin आकांताने डॉक्टर असे ओरडले. डॉक्टर धावत आले. त्यांनी संजीवजींना तपासलं. प्राण जाऊन बराच वेळ झाला आहे, डॉक्टरांनी जाहीर केलं. सचिनजी हे ऐकताच थरथर कापू लागले. थोड्या वेळाने सावरल्यावर सर्वप्रथम त्यांनी शम्मी कपूर यांना फोन केला. त्यानंतर शत्रुघ्न सिन्हा यांना कळवलं. सगळे धावत आले. Sanjeev Kumar या अफाट व्यक्तिमत्वाची कलाकाराची वयाच्या सेहेचाळीसाव्या वर्षी अशी दुर्दैवी अखेर झाली. आयुष्यभर ते एकाकी राहिले आणि त्यांची अखेरही एकाकीपणातच झाली. आपण जर सकाळची कामं टाळून जरा लवकर आलो असतो तर कदाचित त्यांना शेवटच्या क्षणी मदत करता आली असती, अशी रुखरुख सचिनजींच्या मनात कायम राहिली. संजीवजींनी सचिनजींच्या लग्नात पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारावर उभं राहण्याची इच्छा होती, ती पूर्ण होऊ शकली नाही. सचिनजींनी त्यांची आठवण म्हणून लग्नात स्टेजवर एका बाजूला आपल्या वडिलांचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला संजीवजींचा फोटो लावून घेतला होता. सचिनजी म्हणतात, माझ्या आयुष्यातल्या या दोन अत्यंत महत्त्वाच्या व्यक्ती माझ्या लग्नात अशा फोटोच्या स्वरूपात मला आशीर्वाद देण्यासाठी हजर होत्या. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.